कसली आनंदाची बातमी देणार होतीस?
आता कसं सांगू तुम्हाला?
कसं सांगू म्हणजे?
खरं सांगू का, तुमच्या प्रेमाचं अंकुर माझ्या पोटात वाढतंय.
काय? हे बघ चंदा, असली थट्टा मला मुळीच आवडत नाही.
अहो शेठ, मी खरंच बोलते, मी थट्टा करत नाहीये. मी खरंच तुमच्या बाळाची आई होणार आहे.
आई? आणि माझ्या बाळाची आई? नाही चंदा, नाही. तुझ्या या पोटात वाढणाऱ्या बाळाला तू खल्लास करून टाक.
काय?
लागतील तेवढे पैसे मी देतो.
नाही नाही नाही, मी असं कधीच होऊ देणार नाही. मी या बाळाला जन्म देणार आहे. मी या बाळाला जन्म देण्याचं ठरवलंय. मी असं करू शकत नाही.
चंदा, पण तू विसरू नकोस का मी एक जमीनदार आहे आणि तू एक कोटीवर नाचणारी एक नर्तकी आहेस.
वा, चांगलं बोललात तुम्ही, अगदी चांगलं बोललात. मी नर्तकी आहे हे मला माहिती आहे. या समाजामध्ये मला उकिरड्यावर फेकून देणारी एक नर्तकी म्हणून समजतात, पण मी एक स्त्री आहे, मला सुद्धा भावना आहे. मी काय करावं, कसं जगावं, काय निर्णय घ्यावा, मलाही अधिकार आहे.
हो आहे ना अधिकार तुला, पण जन्म देऊन तू त्याला नाव तरी कुणाचं देणार आहेस? अगं या समाजामध्ये माझा मान, पद, प्रतिष्ठा, सन्मान हे सर्व लक्षात घेता मी तरी उच्च नीचतेची सीमा नाही ओलांडू शकत.
का नाही? का नाही? मग माझ्याशी प्रेमाचे चाळे करताना तुमची पदप्रतिष्ठा कुठं गेली होती हो? नाही, कुठं गेली होती सांगा. या बाळाला तुम्हाला स्वीकार करावाच लागेल आणि जर का तुम्ही हे नाही स्वीकार केला तर तुमच्या गळ्यात फाशीचा फंदा लटकलाच म्हणून समजा. कारण सगळ्या खुनाची साक्षीदार फक्त मी आहे. आलं लक्षात?
वाह, साली हमारी बिल्ली हमेशा म्याऊ. साला गोगल गाय समजून जिच्याशी खेळ केला, साली ही तर विषारी नागिन निघाली. पण ही नागिन फन काढण्यापूर्वीच तो फन कुचलायला हवा, नाहीतर ही साली केव्हा दंश करेल याचा काही नेम नाही.
चंदा, ए चंदा, अगं मला माफ कर. अगं मी तुझी थट्टा केली. मला हे बघायचं होतं की माझं जेवढं तुझ्यावर प्रेम आहे तेवढं तुझंही माझ्यावर आहे की नाही, हे फक्त मला जाणून घ्यायचं होतं.
खरं सांगताय?
आणि आज मला तुझ्या खऱ्या प्रेमाची प्रचिती मिळाली आहे चंदा. चंदा, मी तुला वचन देतो की मी लवकरात लवकर तुझ्यासोबत लग्न करून तुझ्या होणाऱ्या बाळाला मी माझं नाव देणार.
खरं सांगताय?
मला या समाजाची भीती नाही, मला कुणाचीही भीती नाही. मला भीती आहे ती फक्त तुझ्या होणाऱ्या बाळाची. तुझ्या होणाऱ्या बाळाला नाव पाहिजे होता ना, मग मी तुझ्या त्या होणाऱ्या बाळाच्या मस्तकावर कोरून देतो. साली दीड दमडीची नाची या राघव शेठच्या गळ्यामध्ये गळफास लावण्याची भाषा करते काय? <laughs> अरे जो कोणी या राघव दर्वेच्या मार्गात आडवा येतो त्याला सहज उपटून फेकतो हा राघव शेठ. <laughs>
Hello hello hello.